आता उन्हाळा आलेला आहे, सगळेजण आवराआवरी करायला लागले आहेत, सुट्ट्या मिळाल्या आहेत, मुलं मुली घरी आहेत. <clears throat> आपण दहावी फिजिक्सपर्यंत सगळे लॉज शिकलो, न्यूटनचे लॉ, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा. आवरा आवरीवर एक लॉ आहे. आमच्या पोकळे सरांनी व्यास बिल्डिंगला दिलं पाठवून सगळ्यांना. सगळेजण इकडे आवरी आवरी करायला लागले, computer science, computer engineering. First law of आवरा आवरी, असं मराठी आणि इंग्लिश मिक्स आहे की पसारा can neither be created nor be destroyed. पसारा can neither be created nor be destroyed, it can be only transferred from one place to another. First law of आवराआवरी. Second law, if number of आवरणारे हात is less than the number of पसारा करणारे हात, then can never be आवरीफाईड. Third law of आवराआवरी आहे, the पसारा in a home is produced by the people is directly proportional to the magnitude of आळशीपणा of the people. चौथा लॉ फारच मस्त आहे की आवराआवरी is temporary but पसारा is permanent. पाचवा आणि सगळ्यांना लागू पडणारा लॉ आहे की when you throw something during आवराआवरी, it come backs to you with दुप्पट speed if it belongs to बायको. आणि शेवटचा आहे सिक्स लॉ ऑफ आवराआवरी, during आवराआवरी if you fake away something that you haven't वापरड in a दशक, you will need it लगेच after you fake it away.